मुरबाड शहरावर गेल्या आठ दिवसांपासून रात्रीच्या वेळेस पाच ते सहा ड्रोन घिरट्या घालत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. स्थानिकांनी ड्रोनचे व्हिडिओ काढून पोलिसांकडे तक्रार देखील केली आहे. हे ड्रोन कोण आणि कशासाठी उडवतंय या संदर्भात नागरिकांना कल्पना नसल्यानं नागरिकांमध्ये काहीसं भीतीचं वातावरण आहे. मागील आठ दिवसांपासून रात्रीच्या वेळेस हा सगळा प्रकार सुरू आहे. दररोज पाच ते सहा ड्रोन रात्रीच्या वेळेस घिरट्या घालतायत. रात्रीच्या वेळेस सुमारे आपल्या खरं तर घरावर ड्रोन आल्यानं नागरिकांमध्ये देखील संभ्रमाचं वातावरण आहे. पोलिसांनी लवकरात लवकर याचा शोध घ्यावा अशी मागणी सगळे नागरिक करतायत. या संदर्भात निनाद करमरकर आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. निनाद,
वर्षा, मुरबाड हा खरं तर ग्रामीण भाग आहे आणि रात्रीच्या वेळेस अशा पद्धतीनं एखाद्या घरावरून ड्रोन जाणं ही खरंच भीतीची बाब तिथल्या नागरिकांसाठी बनलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून अशा पद्धतीनं पाच ते सहा ड्रोन घरावरनं उडतायत संपूर्ण मुरबाड शहरात, असं नागरिकांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. याबाबत पोलिसांकडे देखील तक्रार करण्यात आलेली आहे. नेमके रात्रीच्याच वेळी हे ड्रोन का उडवले जात आहेत याची माहिती अद्याप मिळू शकलेली नाहीये. त्यामुळे आता पोलीस तपासात काय समोर येतं, हे ड्रोन कुणाचे आहे, ते का उडवले जात आहेत, हे सगळं आता पोलिसांकडून समोर येण्याची शक्यता आहे.
निश्चितच निनाद, या संदर्भातले अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.